नमस्कार. आज एप्रिल महिन्याचा खास शनिवार, परिवारातील पाच विशेष गझलकार बंधू भगिनींचे विशेष शेर सादरीकरणाचा खास दिवस. मी निशा दळवी, खोपोलीहून. आदरणीय गुरुवर्य pravinpujari सर आणि परिवारातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ गझलकार गझलकारा बंधू भगिनींना विनम्र अभिवादन करून मी पाच परिवारातील खास शेर सादर करीत आहे. ऐका हां. पहिला शेर आहे अश्विनी वेंगानेताईंचा. आज अश्विनीताईंनी पहिला नंबर लावलेला आहे. अश्विनीताईंचा खास शेर, जाता जाता विचार केला, आज भेटता तिच्याशी जरा बोलूया. जाता जाता विचार केला, आज भेटता तिच्याशी जरा बोलूया. एक एक मग बंध जोडूनी तिचे नि माझे नाते अलगद जोडूया. खास कोणासाठी तरी जे मनात ठसलेलं आहे, वसलेलं आहे, त्याच्याशी इच्छा अशी केलेली आहे की तिला भेटूया, 2 मिनिट का होईना, आणि तिच्याशी बंध माझे जोडूया. खूप आवडलेल्या व्यक्तीसाठी हा खास शेर अश्विनीताईंचा खूप आवडला मला. दुसरा शेर आहे निलिमाताई कदम यांचा. तुझ्या मखमली प्रेमाची मी किनार झालो, तुझ्या मखमली प्रेमाची मी किनार झालो, तुझ्या जादुई नजरेची मी शिकार झालो, तुझ्या जादुई नजरेची मी शिकार झालो. क्या बात आहे. प्रेमातही अशी खास मोत्यांची किनार झुळू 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 मनाला अशी भावते की त्याच्या नजरेतसुद्धा वेडं होऊन जायला होतं आणि त्यामुळे हा खास शेर निलिमाताईंना सुचलेला आहे, लिहिलेला आहे सुंदर. तुझ्या मखमली प्रेमाची मी किनार झालो, तुझ्या जादुई नजरेची मी शिकार झालो. तसाच पुढचा शेर आहे सुदाम महाजन सर यांचा. अगदी प्रत्येक गझलकार गझलकारा गुरुवर्यापासून सगळ्यांना जे गझलेचं वेड अंगात भिनलेलं आहे ज्यांच्या, त्यांच्यासाठी हा खास शेर, त्यांच्या मनामनातला खास शेर. असे देखणे मरण असावे, असे देखणे मरण असावे, तुझेच गझले सरण असावे. क्या बात आहे सुदाम सर, खूपच भावला हा शेर. असे देखणे मरण असावे, तुझेच गझले सरण असावे. काय बोलू यावर. सगळ्यांना अगदी सहज साधा सोपा सरळ आत्म्याला अंतरंगाला हात घालणारा हा प्रत्येकाच्या आत्मीयतेचा हा खास शेर. असेच देखणे मरण असावे, तुझेच गझले सरण असावे. पुढचा शेर आहे यशवंतदादा पगारे सरांचा. चल एक करू सौदा, चल एक करू सौदा, चुपचाप असा दोघे. चल एक करू सौदा, चुपचाप असा दोघे, सुख सर्व तुला देतो आणि दुःख मला तू दे. सुख सर्व तुला देतो आणि दुःख मला दे तू.
अक्षरशः आपल्या जवळच्या खास व्यक्तीसाठी, जो मनामनात अंतरंगात ठसलेला आहे, अशा व्यक्तीसाठी हा खास शेर. चल एक करू सौदा चुपचाप असा दोघे, कोणालाही न कळता कळवता हा आपल्या दोघांमधला भावबंध आपल्या दोघांमध्येच असू दे आणि तो सौदा आपल्या दोघांमध्येच कायमचा असू दे. तर सुख सर्व तुला देतो मी, सगळं सुख तुला देतो, जे तुला मिळत आहे नाही त्या सगळ्यांच्या पुढे जाऊन सर्व सुख मी तुला देतो आणि तुला जे काही दुःख होईल, छोटं असू दे मोठं असू दे, सगळं तू मला दे. असा हा खास शेर यशवंतदादांचा खूप खूप आवडला. पुढचा शेर आहे आशा साळुंखेताई यांचा. तुला जिंकायचे असते, बघा, तुला जिंकायचे असते सदा माघार मी घेते. तुला जिंकायचे असते म्हणून सदा माघार मी घेते. पुरेसे दोन अश्रूंनी तुला हरवायला येथे. बघ, माझ्या डोळ्यात जरी अश्रू आले, माझ्या डोळ्यात जरी अश्रू आले तरी तुला मला हरवायचं सुख मी तुला देते, कारण मी माघार घेते. तुला जिंकायचे असते म्हणून मी माघार घेते. जरी मला दुःख वाटले, सल आली मनात, कुठेतरी बोचलं, तरीही मी ते दुःख अश्रू तुझ्यासाठी बाजूला ठेवते आणि तुला माझ्यासाठी मला हरवायला तुला देते. असा हा खास शेर, हे 5 शेर खास मी निवडलेले आज खास दिवशी, एप्रिलचा हा खास शनिवार, तिसरा शनिवार, विशेष शेर सादरीकरणाचा. धन्यवाद.